पहिल्या दिवशी पहिला प्रकार. आवाज कमी येतोय. साक्षात शिवानी धरला अवतार, डोळ्यांनी पाहून हा चमत्कार. आश्चर्य करती नार्यानी नर, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी दुसरा थाट, दुसऱ्या दिवशी दुसरा थाट. गर्दी झाली मिळेना वाट, गर्दी झाली मिळेना वाट. गालास लावती गाल या बोट, नारी काढती बाळाची दृष्ट, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी तिसरा रंग, किल्ल्यात नारी झाल्या त्या गुंग. दारी वाजती अलगुत सुरंग, एकमेकीवर फेकी ती रंग, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्राच्या कळा, चौथ्या दिवशी चंद्राच्या कळा. शोभू लागल्या जिजाईचा बाळा, शोभू लागल्या जिजाईचा बाळा. हाताने लाविला चंदन टिळा, प्रसन्न केले गुण वेलाळा, जो बाळा जो जो रे जो जो. माग पुढे होते बर का. पाचव्या दिवशी पाचवी केली, पाचव्या दिवशी पाचवी केली. जिजाबाईने पूजली सटवी, जिजामाईने पूजली सटवी. नव्हे ती माता जणू ती देवी, नव्हे ती माता जणू ती देवी. स्वतःचे बाळ सर्वांना दावी, जो बाळा जो जो रे जो जो.
आता सगळ्यांनी टाळ्या वाजून म्हणायचा रिदमवर. खारीक खोबर हाती दिला खुळखुळा, खारीक खोबर हाती दिला खुळखुळा, आणि गाईन निद्रे तान्या बाळा, अंगर कानीन गुंचा मी घालीन, अंगर कानीन गुंचा मी घालीन, बाळाला हलवीन मी गाईन. जमतय जमतय बर. पायामध्ये तोडा खेळायाला घोडा, पायामध्ये तोडा खेळायाला घोडा, अन बाळ घाली तो बाई फुगडा गाईन. धन्यवाद माझ्या मातून. तुम्ही काय प्रॅक्टिस केली का काल? हा, <laughs> प्रॅक्टिस केलेली दिसते.